मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता कसं लग्न सीझन चालूच आहे, मग त्यासाठी जर आपल्याला छान छान असे मंगळसूत्र घालायचे असतील तर मी आज ना दादरला आलेली आहे कीर्तिकर मार्केटमध्ये. इथे एक शॉप आहे मंगळसूत्रासाठी खास. इथे 500 रुपयापासून मंगळसूत्र आहेत आणि ते पण भाग्यलक्ष्मी शॉप आहे हे. हे दादर कीर्तिकर मार्केटला दुकान नंबर 6 आहे. तुम्ही जयश्री कलेक्शनच्या बाजूला आलात ना, जर शॉपमध्ये आपण एंट्री करतो ना, तिथे तुम्हाला राईट साईडलाच हे शॉप आहे, सेकंड नंबर, आणि शॉप नंबर आहे 6 करून भाग्यलक्ष्मी. तर नवीन डिझायनिंगमध्ये काय बघूया आपण, मंगळसूत्रामध्ये काय कलेक्शन आहे ते. अगदी 500पासून यांच्याकडे 1 ग्रॅममध्ये मंगळसूत्र चालू आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंगळसूत्राच्या डिझाईन बघूया आपण, नवीन नवीन काय आहेत त्या. तर मग या मंडळी दाखवते. हे ना 500चे स्टार्टिंग आहे मंगळसूत्रामध्ये. हे बघा, छान छान असे मंगळसूत्र आहे, डिझाईन बघू शकता. मस्त अशी वाट्या बघा किती छान आहेत आणि त्याला ना पूर्ण असे मणी आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त असं हे 6 पदरी मंगळसूत्र आहे बघा. आणि लेंथला वगैरे पण बघू शकता, खूप मोठं असं आहे लेंथला. हे बघा, हे असं ना मंगळसूत्र तुम्हाला 500 रुपयाला आहे. हे बघा, आणि थोडा बहुत प्राइस होय का कम? हे बघा मंडळी, हे 500 रुपयाला आहे मंगळसूत्र. आणि तुम्ही जर इथे शॉपमध्ये आलात ना तर थोडीफार प्राइस कमी होईल. तुम्हाला जर आवडली असेल ना डिझाईन तर ही लोकं प्राइस वगैरे पण कमी करणार. हे बघा, खूप सुंदर असं मंगळसूत्र. त्याचप्रमाणे पुढे बघूया आपण. पुढे एक छान असं ना असे रजवाडीमध्ये आहे मंगळसूत्र. हे पण, ह्याची पण किंमत 500 रुपये आहे. आपली जर बॉडी वगैरे कमी असेल, हाईट वगैरे कमी असेल तर हे तुम्हाला स्मॉलमध्ये पाहिजे असेल ना तर हे सुंदर असं फॅन्सी मंगळसूत्र आहे. हे बघा, 500 रुपयाची प्राइस आहे त्याची. आणि मंगळसूत्र पण बघू शकता तुम्ही, डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे आणि डवले आहेत त्याला बघा, काळे मणी आहेत. तुम्ही लेंथ पण बघू शकता, मीडियम लेंथचं आहे. हे बघा, पुढे त्याचप्रमाणे तुम्हाला जर पट्टीमध्ये पाहिजे असेल तर पट्टीमध्ये पण आहेत. हे बघा, पट्टीमध्ये पण आहेत खूप छान असे आणि त्याचं प्राइस पण 500 रुपये आहे. आणि असे लटकन आहेत. हे बघा, सुंदर असं वाटतंय. हे पण 500 रुपये आहे. त्याचप्रमाणे मंडळी, तुम्हाला जर असं 1 ग्रॅममध्ये पाहिजे असेल ना, तर हे बघा, 1 ग्रॅममध्ये पण छान असे कलेक्शन आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असे.
आणि ह्याचं पेंडंट बघा, खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला जर कुठली डिझाईन वगैरे आवडली आणि दुसऱ्या डिझाईनला तुम्हाला पेंडंट वगैरे पाहिजे असेल ना, तर ही लोकं पेंडंट वगैरे लावून देणार. हे बघा, खूप छान असं 1 ग्रॅममध्ये आहे. हे बघा, मस्त असं. आणि डिझाईन पण बघू शकता, खूप छान असे डिझाईन, भरगच्च डिझाईन आहे. आणि ह्याला पण बघू शकता, मस्त असे डिझाईन, मीनाकारी वगैरे मस्त अशी केलेली आहे. पुढे दुसरं ना तुम्हाला नवीन ह्याच्यामध्ये दाखवते, पट्टीमध्ये आहे आणि फ्लावरची डिझाईन आहे त्याच्यावर बघा, छान अशी. आणि त्याला असे ना लटकन टाईपमध्ये पेंडंट आहे, खूप सुंदर असं आहे बघा मंगळसूत्र. हे बघा, ह्याचं प्राइस वगैरे काय आहे इसका?
ये 1200, 1500, 1000.
हे 1200 रुपये, 1500 अशी प्राईस आहे. पण ह्याच्यामध्ये तुम्ही जर इथे शॉपमध्ये आलात ना, तर तुम्ही प्राईस वगैरे कमी करून घेऊ शकता. हे 1200वाले आहेत. हे बघा, 1200, 1500. आणि जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर ऑनलाईन वगैरे पण मिळेल. हे बघा, इकडे पट्टीमध्ये दाखवते मंडळी. हे बघा, असं पट्टीमध्ये आहे. हे बघा, पट्टीमध्ये पण आहे आणि लटकनचं असं पेंडंट आहे, खूप सुंदर असं आहे हे पण. इसका काय प्राइस आहे?
ये 1200.
हे बघा, 1200 रुपये अशी प्राईस आहे. आणि प्राईस वगैरे तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मंडळी थोडीफार कमी वगैरे होणार. मंडळी, तुम्हाला जसं स्मॉलमध्ये वगैरे पाहिजे असेल ना, फॅन्सी लुकमध्ये, ते बघा, सुंदर असं पेंडंट आहे आणि असे डमरू टाईप आहे. हे बघा, छान असं कलेक्शन आहे बघा. हे बघा, सुंदर असं. इसका काय प्राईस आहे?
1000.
हे बघा, हे 1000 रुपये अशी प्राईस आहे. तुम्ही जर इथे शॉपमध्ये आलात तर प्राईस थोडीफार कमी होणार. हे बघा, तुम्हाला असं फॅन्सी लुकमध्ये पाहिजे असेल ना, ते बघा, फॅन्सी लुकमध्ये पण मंगळसूत्र आहे. पण हे जरा हाय कॉस्ट आहे, कारण की त्याचं तुम्ही काम बघू शकता, खूप असं भरलेलं आहे, मीनाकारी केलेली. आणि त्याला डायमंड्स बघा, मस्त असे आतमध्ये कोरीव काम केलेलं आहे, पूर्ण डायमंड आणि असे पिंक कलरचे मणी आहे ते बघा, व्हाईट मणी, म्हणून हे थोडं कॉस्टली आहे. 3000 रुपये अशी प्राईज आहे स्टार्टिंग. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर <coughs> प्राईस वगैरे कमी होणार. ह्याचं काम कसं भारी आहे ना, म्हणून थोडं कॉस्टली आहे. जर आपल्याला हेवी पाहिजे असतील ना मंगळसूत्र, तर हे बघा, हेवी मंगळसूत्र आहे.
1 ग्राम वाला.
3000पासून हे स्टार्टिंग आहे, वेगवेगळी प्राईस आहे. हा जरा मोठा पेंडंट आहे आणि त्याचं हे पण बघू शकता तुम्ही, मस्त असं मीनाकारी केलेली आहे.
1 ग्राम.
1 ग्रॅममध्ये आहे हे मंगळसूत्र सगळे. हे बघा, आणि पूर्ण असं काम त्याचं बघा तुम्ही, मस्त असं आहे बघा, डायमंडनी वर्क केलेलं आहे. हे बघा, खूप छान असं. आणि ह्याचं लेंथ पण बघू शकता तुम्ही, मोठ्या अशा लेंथ आहेत. हे बघा, डिझाईन मी दाखवते एक एक तुम्हाला. ह्याच्यात पण बघा, तुम्हाला क्रिस्टलचे मणी आहेत सगळे, पेंडंट. हे बघा, सुंदर असं मीनाकारी केलेलं आहे काम आणि पूर्ण वरतीपर्यंत आहे काम हे. आणि पेंडंट बघा, 101 पेंडंट आहे. हे बघा, वेगळं जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल पट्टीची आणि पेंडंट वगैरे दुसरं पाहिजे असेल तर ही लोक चेंज वगैरे करून देणार. हे बघा, छान छान असे तुम्हाला जर लटकनमध्ये असं पाहिजे असेल तर लटकनमध्ये वगैरे पण आहे. सुंदर असे मंगळसूत्र जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर हे भाग्यलक्ष्मी करून शॉप आहे दादर कीर्तिकर मार्केटमध्ये. तुम्ही एंट्री केलात ना इथे, तुम्ही जे स्टार्टिंगला किर्तीकर मार्केट लागतं, स्वर्ग शॉपच्या समोर जे किर्तिकर मार्केट लागतं ना, तिथे ह्यांचं शॉप आहे. तुम्ही एंट्री केलात ना, राईट साईडला तुम्हाला सेकंड नंबर दुकान आहे भाग्यलक्ष्मी करून. तर यांच्याकडे छान छान असे तुम्हाला ना मंगळसूत्र बघायला मिळतील आणि हे 3000च्या रेंजमध्ये आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर प्राईस वगैरे कमी होणार. हे तुम्हाला जर असं गोल्डनमध्ये आपलं महाराष्ट्रीयन टाईप मंगळसूत्र पाहिजे असतील ना, तर बघा, हे 1000पासून स्टार्ट आहे. 1000, 1200 अशी वेगवेगळी प्राईस आहे. हे बघा, हे मीनाकारी केलेलं आहे. ह्याच्यामधलं ना मी स्वतः वेअर केलेलं आहे मंगळसूत्र. हे बघा, खूप छान क्वालिटी आहे, सुंदर असं. 1000, 1200, 1500 अशी प्राईस आहे. पण आपण जर घेतलात ना तर इथे येऊन जर कमी केलात ना, प्राईस वगैरे कमी होईल. हे बघा, खूप छान छान असं मंगळसूत्र आहे. हे तुम्हाला असं सिम्पलमध्ये पाहिजे असेल तर सिम्पलमध्ये आहे. हे असं पट्टीमध्ये पाहिजे असेल तर पट्टीमध्ये आहे. रजवाडी टाईपमध्ये मंगळसूत्र बघूया. हे तुम्हाला 2 ते 2,500च्या रेंजमध्ये आहे. वेगवेगळी प्राईज आहे. हे बघा, हा एक पुढे असं मोत्यांमध्ये आहे, छान असा पूर्ण असा नेकलेस टाईप आहे. आणि इसका क्या प्राइस आहे? बघा, 6000 अशी प्राईज आहे, कारण की ह्याचं लुक कसं हेवी आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये नेकलेस वगैरे घालण्याची जरूरत नाही आहे. बघा, सुंदर असं आहे रजवाडी टाईप आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहे. पॉलिश वगैरे यांचं गेलं ना तर ही लोक तुम्हाला पॉलिश वगैरे करून देणार. पॉलिश फ्री आहे ना करके? बघा, जर यांचं पॉलिश वगैरे गेलं, कितना एक साल में? ओके, ह्यांचं पॉलिश वगैरे गेलं ना तर तुम्हाला ही लोक लाईफ टाईममध्ये कधीही तुमचं पॉलिशिंग वगैरे केलं तर ही लोक फ्रीमध्ये पॉलिश करून देणार आहेत.
କରିକି ଆଣିକି ଦେଇଦେବ ଖାଇବା ହେଲା। ଟିଫିନ୍ ନବନି ଆଉ। କହିଦେବି ଯେ ଆଜି ରୁଟି ନାହିଁ, ଭାତ ଅଛି।
वेगवेगळ्या टाईपमध्ये सुंदर असे मंगळसूत्र आहेत रजवाडीमध्ये. हे तुम्हाला 2000 ते 3-4 हजाराच्या रेंजमध्ये आहेत. खूप सुंदर असे.
ପଚାରିବ ଆସିଲେ, ଯଦି ନେଇଯିବ ନେଇଯିବ, ନହେଲେ କାଲି ପାର୍ସଲ କରିଦେବ। ପାର୍ସଲ ତ ହେଉଛି ଆଉ।
पुढे तुम्हाला जर मोत्यांमध्ये बँगल्स वगैरे बघायचे असतील ना, ते बघा, बांगड्या वगैरे आहेत मोत्यांमध्ये नऊवारी साडीवर वेअर करण्यासाठी. हे बघा, छान छान अशा. तर इसका काय प्राइस आहे?
200.
हे बघा, 200 अशी प्राइस आहे मोत्यांमध्ये आणि तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता, खूप छान अशी फिनिशिंग आहे. हे बघा, पुढे पिचोडे आहेत. हे बघा मोत्यांमध्ये. इसका काय प्राइस आहे?
350.
हे बघा, 350 अशी प्राइस आहे आणि जी सांगितली ते प्राईसमध्ये थोडीफार कमी होणार. हे काय आहे प्राईस?
850.
850. हे बघा, 850 अशी प्राईस आहे. ह्याचं थोडं तुम्ही क्वालिटी बघितलं तर थोडी हाय क्वालिटीचं आहे, म्हणून ह्याचा प्राईस जरा जास्त आहे, 850. बघा, हा पण 850 असा प्राईस आहे, दोन बँगल्स, पण तुम्हाला ह्याच्यामध्ये प्राईस वगैरे कमी होणार. हे बघा, हे बघा, हे पण असं सुंदर असं आहे. मोती बघू शकता आणि मणी असं. 750 अशी प्राईस आहे याची आणि फिनिशिंग बघू शकता, खूप छान अशी फिनिशिंग आहे. प्रमाणे तुम्हाला जर असं चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल ना तर 850 अशी प्राईस आहे. हे बघा, नाही, आपल्याला जर नऊवारी साडीवर काही तुम्हाला जर हिरव्या साडीवर चुडा वगैरे बनवायचा असेल किंवा असं तुम्हाला मागे पुढे घालण्यासाठी जर असं कडे वगैरे सिस्टममध्ये बांगड्या पाहिजे असतील तर बघा, छान छान अशा बांगड्या आहेत. हे बघा, त्या 550.
550.
हे बघा, 550 असे दोन कडे आहेत आणि ह्याची प्राईस वगैरे कमी होणार. ह्याच्यामध्ये तुम्ही ना असा चुडा वगैरे पण बनवू शकता. हे बघा, 550. हे तोडे आहेत. इसका काय प्राईस आहे?
350.
350 अशी प्राईस आहे. आणि हे बघा, हे एक तुम्हाला असं ग्रीनमध्ये पण तुम्ही घालू शकता. 1 ग्रॅममध्ये आहेत हे सर्व तुम्हाला बँगल्स. हे 350 अशी प्राईस आहे. हे बघा, आणि हे ठुशी असतात ना, कोल्हापुरी तोडे ठुशी, ते आहेत.
950.
हे 950 असं आहे आणि थोडीफार प्राईस वगैरे होणार तुम्हाला कमी.
1 gram.
आणि बघा, हे एक मस्त असं तुम्हाला चंद्रकोर टाईप डिझाईनमध्ये आहे आणि ह्याचं काय 950. हे बघा, 950 अशी प्राईज आहे. तुम्हाला साईज वगैरे, स्क्रू वगैरे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल ना, ते बघा, अजून कलेक्शन वगैरे भरपूर कलेक्शन आहे. तुम्ही ना अशी हे नऊवारी साडीवर किंवा आपल्या काठापदराच्या साडीवर तुम्हाला जसं सेट वगैरे बनवायचं असेल ना, मागे पुढे घालण्यासाठी बांगड्या, तर ह्या आपण ना वेअर करू शकतो. हे बघा. त्याचप्रमाणे मंडळी, आपल्याला जर नाकातल्या नथ वगैरे बघायच्या असेल ना, बघा, छान छान अशा आहेत इथे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला प्राईस वगैरे 200पासनं स्टार्ट आहे. वेगवेगळी प्राईज आहे. हे बघा, सुंदर अशा नथी आहेत, बघू शकता. मस्त अशी 200-300 अशी वेगवेगळी प्राईज आहे आणि हँडमेड नथी आहेत पूर्ण अशा. हे बघा, छान छान असं क्वालिटी आहे आणि ना असं लटकन आहे बघा वेगळं. हे बघा, कलेक्शन बघा, मस्त मस्त अशा नथीचं हे आहे तुम्हाला डिझाईन. आणि तुम्हाला असं मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर बघा, मोठ्या साईजमध्ये पण आहे वेगळी. इसका काय प्राईज आहे?
450.
हे बघा, 450 अशी प्राईज आहे. हे बघा, आणि तुम्हाला असं तुम्हाला वेगळ्या टाईपमध्ये राऊंड शेपमध्ये पाहिजे असेल तर राऊंड शेपमध्ये पण आहे. हे बघा, इसका काय प्राईज आहे?
200.
हे बघा, 200 असं नथी आहे. बघा, ही एक मोरामध्ये आहे. हे बघा, छान छान अशी तुम्हाला नथी घ्यायची असतील ना, हे बघा, हे मोठ्या साईजमध्ये पण नथ आहे. हे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये फक्त 200 रुपयामध्ये आहे.
ये सब रख दीजिए, ये छोटा वाला बहुत अच्छा है.
हे बघा, 250 अशी प्राईज आहे. मंडळी, तुम्हाला जर नऊवारी साडीवर कसं आता वेअर करण्यासाठी लग्नामध्ये जर असं ठुशी टाईप काय पाहिजे असेल ना, ते बघा, बेलपान आहे मस्त असं. इसका काय प्राईज आहे?
950.
950 अशी प्राईज आहे. हे बघा, हे पण असं तुम्ही नऊवारीवर वगैरे पण वेअर करू शकता. हे बघा, छान छान अशा ठुशा आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
1 ग्राम.
हे बघा, हे पण एक 1 ग्रॅममध्ये आहे. बघा, सुंदर अशी ठुशी. हे पण गादी ठुशी आहे. हे बघा, छान छान. त्याचप्रमाणे बघा, बदाम ठुशी वगैरे आहे.
ये भी 1 ग्राम है.
इसका काय प्राईज आहे?
22.
हे बघा, 2200 अशी आणि हे 1 ग्रॅममध्ये आहे या मंडळी. जर तुम्हाला घ्यायची वगैरे असेल तर प्राईस वगैरे कमी होणार आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स पण मिळतील. हे बघा, ग्रीन असा कलर आहे. आणि हे बघा, हा एक चोकर आहे सुंदर असा, बदाम टाईपमध्येच आहे. हे बघा, ठुशी टाईप. हे बघा, सुंदर असा चोकर आहे.
आणि विथ इयरिंग्स येणार आहे ह्याच्यावर. त्यावेळी आपण कोल्हापुरी साज बघूया, खूप छान असे. हे बघा, तुम्हाला हे 450पासून स्टार्ट आहे. हे बघा, छान असे 450 असं प्राईज आहे कोल्हापुरी साज. असं पकड ना. हे बघा, मस्त असे आहे चंद्रकोर डिझाईनमध्ये. हे 450 प्राईज आहे. असं थोडं पिछे ना. हे बघा, थोडं लॉंगमध्ये आहे. हे बघा, मस्त असं तुम्हाला कोल्हापुरी साज आणि 450 अशी वेगवेगळी प्राईस आहे.
बोलो भाई,
ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मिळतील.
क्या चाहिए था बोलो?
हे बघा, छान छान असे. आणि हे बघा, अजून तुम्हाला डिझाईन घेऊ तशी डिझाईन आहे वेगवेगळी. हे बघा, छान छान असे. पुढे ना बोरमाळ आहे खूप छान अशी आणि पेंडंट बघा, खूप सुंदर असा पेंडंट आहे बघा. इसका काय प्राइस आहे?
950.
950 अशी प्राइस आहे. म्हणजे तुम्हाला जर ना असे सुंदर सुंदर तुम्हाला ज्वेलरी घ्यायचे असतील ना, तर हे दादर मार्केटला कीर्तिकर मार्केटमध्ये ह्यांचं भाग्यलक्ष्मी शॉप आहे. तुम्ही दादर स्टेशनवरून आलात ना, डिसिल्वा रोड आहे, तिथे तुम्ही आलात ना तर आपल्याला किर्तीकर मार्केट आपल्याला सगळं दागिन्यांसाठी फेमस आहे. तर इथे ह्यांच्याकडे ना छान छान असे तुम्हाला ज्वेलरी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी अगदी तुम्हाला 200 ते 300 500च्या रेंजमध्ये आणि मंगळसूत्र घ्यायचे असेल तर 500च्या रेंजमध्ये आणि नथ वगैरे घ्यायचे असेल तर तुम्हाला 200 रुपये किंवा तुम्हाला जर असं काही कोल्हापुरी साज ते 450पासून स्टार्ट आहेत आणि तुम्हाला असं बँगल्स वगैरे घ्यायचे असतील तर 200पासून स्टार्ट आहे. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी आपल्या लग्नासाठी किंवा काही फंक्शन असेल ना त्यासाठी खरेदी करून जावा. त्याशिवाय यांच्याकडे असं ब्रायडल लुकमध्ये पण यांच्याकडे छान छान असे कलेक्शन आहेत आणि तुम्हाला डायमंडमध्ये पण यांच्याकडे बघा सुंदर असे कलेक्शन आहेत. तुम्हाला जर मॅचिंगमध्ये काही पाहिजे असेल ना तर मॅचिंगमध्ये वगैरे पण बघायला मिळेल. तर या शॉपमध्ये तुम्ही येऊन ना इथे प्राईस वगैरे पण कमी करू शकता. मला जी सांगितली ती मी प्राईस इथे सांगितली आणि जर तुम्हाला कमी वगैरे करायचं असेल ना, तुम्ही प्राईस वगैरे पण कमी करून तुम्ही शॉपिंग करू शकता. तर नक्की एकदा या आणि व्हिजिट करा भाग्यलक्ष्मी या स्टोअरमध्ये. छान छान अशी खरेदी करून जावा. मंगळसूत्राच्या पण डिझाईन मी स्वतः वेअर केलेल्या आहे तिकडच्या. खूप छान असं कलेक्शन आहे. मंडळी, तुम्हाला असे छान छान नऊवारी साडीवर किंवा आता लग्नाच्या कुठल्याही तुम्हाला फंक्शन असेल किंवा काही असं दुसरं काही फंक्शन असेल तर तुम्हाला साड्यांवर किंवा आपल्याला घागरा शरारावर मॅचिंग असे तुम्हाला ज्वेलरी घ्यायचे असतील ना, तर हे छान असं भाग्यलक्ष्मी करून तुम्हाला शॉप आहे दादर कीर्तिकर मार्केटला, दुकान नंबर 6 आहे. इथे अगदी रिझनेबल प्राईसमध्ये बांगड्यांचं कलेक्शन पण अगदी सुंदर आहे.
छान छान असे कलेक्शन आहे तिथे. तर कसा वाटले तुम्हाला कलेक्शन कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर जर कलेक्शन घ्यायचे असेल तुम्हाला तर हे दादरला नक्की या. आलात कीर्तिकर मार्केटमध्ये शॉप नंबर 6 आहे. तुम्ही जे तुम्हाला स्वर्गचं ज्वेलरी आहे ना त्याच्या ऑपोजिटला किरिटकर मार्केट आहे ना, तुम्ही एंट्री केलात ना राईट साईडलाच आहे 2 नंबर दुकान. आणि तुम्हाला जर ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर ऑनलाईन पण मिळेल आणि जो काही शिपिंग चार्जेस असेल तो तुम्हाला लागू होईल. तर ऑनलाईन जर तुम्हाला यायला मिळत नसेल तर ऑनलाईन पण तुम्ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला ज्या ज्वेलरी पाहिजे त्या मागवू शकता. तर मग कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. चॅनल बघायला आपला विसरू नका. Bhtakanti Deepali. तर मंडळी चला आपण इथेच थांबूया. असे सुंदर व्हिडिओ घेऊन येत जाईन. बाय मंडळी.